पडर पाण्या पडर पाण्या कर पाणी पाणी, शेत माझ लई ताणील चातकावानी. हॅलो मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो नमस्कार, कसे आहात? छान, सुखी, निरोगी, आनंदी, बरोबर ना? राईट. अभिनंदन सर्वांचे. पावसाळ्याचे दिवस डोक्यावर आलेत, जून महिना लागलाय, पाऊस धो धो बरसणार आहे आता. सर्व सर्व आपण मंडळी पावसाच्या प्रतीक्षेत आहेत, बरोबर ना? सर्व सर्व स्वागतासाठी सज्ज झालेले आहात पावसाच्या. म्हणूनच म्हटलं की बाबा पडर पाण्या पड रे पाण्या कर पाणी पाणी, बरं का मित्रांनो? ठीक आहे. काय आहे ना, आजचा हा व्हिडिओ आपल्याला याच विषयाला धरून आहे, पावसाच्या विषयाला धरून आहे आजचा व्हिडिओ. तुम्ही मला याच्या अगोदर खूप भरभरून प्रेम दिलंय, खुश झालो, बिलकुल अभिनंदन करतो आपले सर्वांचे. लगे बुवा लगे खूप आपले बोलायला शब्द नाही माझ्याकडे, इतकं तुम्ही मला भरभरून प्रेम दिलं, त्याच्याबद्दल पुनश्च एकदा धन्यवाद. काय ना मित्रांनो, बोलायसारखं भरपूर असतंय पण टाइम जास्त होतो. बोलायसारखं सांगायसारखं भरपूर असतंय पण टाइम जास्त झाला ना की मग तुम्ही बोर होता आणि तुम्ही म्हणता की बाबा आता हे बस झालं आता, बरोबर ना? अशा गोष्टी करतात पा. तर जाऊ दे आता, सोडा पिच्या, आता जास्त वेळ आपल्याला लावायचा नाही. आपला आजचा विषय काय आहे की वीज काऊन पडती आणि कुठं पडती आणि मग ती पडू नये म्हणून काय करायचं. असा मी काही मोठा तज्ज्ञ नाही, तज्ज्ञ नासाचा नाही, कुठालाच नाही तज्ज्ञ, पण एक अनुभव असतो, एक अंदाज असतो आणि जग हे सगळं अनुभवावरच चालू आहे, बरोबर आहे ना? तर ईज काय असतं बा, आभाळ ज्या टायमाला लय मोठे ढग एकखटी येतात ना, आणि आभाळ येतं पा वजन, पावसाच्या वजन येतं खाली. कधी पाहिलंय का तुम्ही? पाहिलं असेल हो, पाहिलं नाही असं काय तुम्ही मच येड्यासारखा विचार नाही तुम्हाला का पाहिलं का? तुम्ही पाहिलंच असन. आभाळ एकदम पाऊस यायला लागला ना, काळा भोर ढग आले ना की खाली येते असे खाली, त्यायचं ना आपलं अंतर लय नाही राहत, लय नाही राहत त्यायचं ना आपलं अंतर. आणि तिथं त्यायचं होतं मग घसरंगुंड्या सुरू, एकमेकाला घासा घासी, हे त्याच्यावर आदळतंय, ते त्याच्यावर आदळतंय, आणि ते चकमकी होत्या का पहिल्या म्हाताऱ्या माणसाजवळ?
जे आता नवीन थळीचे जेवढे असतील बिचारे नवीन नवजवान यायला नाही समजणार त्या चकमकी, पण जे जरा थोडेफार 50 इथले आहेत ना, त्या 50 इथल्या सगळ्या लोकांना समजन, 40 लेलं समजन, कारण त्याच्या घरचे बापदादे, बाप नसन समजा, पण आज्या चिलम प्यायच्या टायमाला ते चकमक असायची, चकमक. आणि त्या चकमकीला ते एक गार असायचे, गारीवर इतका रू ठेवायचा आपल्या धोड्याचा, धोड्या, त्या धोड्या समजतं का तुम्हाला? नाही समजत का? आता कसं सांगू बा तुम्हाला धोड्या, त्या धोड्या असायच्या पा काठ शेवरीच्या, काठ शेवरी झाड माहिती आहे का? काठ शेवरीच्या झाडाच्या धोड्या, आणि त्याच्यातून निघायचा कापूस, त्या धोडीतून बरं का रू निघायचा. तो रू मग त्या एका गारीच्या खड्यावर ठेवायचा आणि त्याच्यावर एक लोखंडाचा असायचं पहा ते, त्याला चकमक म्हणायचे, चकमक. ते चकमक आहे ना, मला वाटतं ते एक वेगळ्या प्रकारचं लोखंड आहे ते, असं मारलं आणि त्याच्यावर त्या गारीवर, आणि ते किती रू चटकन चेतायचा, असं त्याचा गुल झाडायचा चक्कन. तर ते ईज म्हणजे एकाले एक घर्षण झाल्यामुळं त्याचं होतं पहा गुलात रूपांतर, गुल, अग्नीचा गुल, आणि त्यो कुठंतरी मग जमिनीवर पडतो. आणि त्यो जमिनीवर पडल्यामुळं भरपूर काही हानी होते पहा. भरपूर हानीमध्ये झाडावर जर पडला असेल ना, तर झाड मी म्हणतो मुळा सगळं जळतंय कुठं कुठं. जर मोठ्या झाडावर पडलं ना, खोड मोठं अगदी सोलाचं रिंगण पडणं असं जर खोड असेल ना झाडाचं, त्याच्यावर जर पडलं ना, तर ते एवढ्या मोठ्या खोडाचे दोन तुकडे करून टाकते ईज. बरोबर ना? अहो, इजालं, पाण्यालं आणि वाऱ्यालं, नैसर्गिक आपत्तीला तोडच नाही. हा, तर ते काय ईज, अशी ईज ते आपल्या चकमकीच्या गुलासारखी. ते आंग्रीजाचं असतंय ते वाटतंय मला, असं ध्यानात आलं, ते आंग्रीजाचं असतंय वाटतंय. ते चकमक लोखंडाची पट्टी असती, ते असं मारलं ना की गुल झडतो, त्यातलीच इजाचं आणि त्याच्यात फरकच नाही. ती ईज अशा प्रकारची पडती. तुम्हाला माहिती आहे ना, मला काही जास्त सांगायचं नाही, तुम्हाला सगळं माहिती आहे, पण आठवण म्हणून सांगाव असं मला वाटतंय. आता काय होतंय पा, ईज ही लवणाच्या ठिकाणी, लोक म्हणते टेकड्यावर पडती, टेकड्यावर नाही पडत, टेकड्यावर काय म्हणणं आहे, ईज ही पडती लवणातच. मी अनुभव घेतलेला, ईज लवणात पडती. काय असतं लवणामध्ये, कशाचं प्रमाण जास्त आणि कशाचं कमी हे काय माहीत नाही, पण ती ईज लवणाच्या ठिकाणी पडती जास्त, झाडावर पडती. काय असतं याच्यातून काय खेचून घेतल्या जातं आणि काय नाही हे काय आपल्याला माहीत नाही, पण झाडं खेचून घेतात. ईज पडती ती झाडं खेचून घेतात. जुने बापदादे आपले जे काय आजे पणजे सांगायचे, चिचा झाडावर पडती, लिंबा झाडावर पडती, अजून काय दोन तीन आहे बुवा ते झाडं असे वेगळे वेगळे, त्याच्यावर ईज अवश्य पडती असं ते म्हणतात बरं का.
आता म्या बी पाहिले, पण त्यानं जे झाडं सांगितले त्या झाडावर मला काही पडताना दिसली नाही. मला फक्त एका लिंबाच्या झाडावर पाहिले मी आतापर्यंत. एक दोन ठिकाणी जी बी पडली लिंबाच्या झाडावर पडली. तर काय ना, त्याच्यासाठी आपल्याला खबरदारी म्हणून, त्याच्यासाठी आपल्याला खबरदारी म्हणून आपल्याला आपल्या घराच्या पुढं पाऊस जर पडायला लागला ना, तर आभाळ गरजू राहायचं आणि इजा चमकून राहिल्यात ना, पहिलं पहिलं काम काय करायचं माहिती आहे का? आपल्या घरात जर कुऱ्हाड असेल ना, कुऱ्हाड प्रत्येकाच्याच घरात आहे कुऱ्हाड, लोखंडी अवजारं जी असतील ते कुऱ्हाड असन, कोणाकडं घन छन्नी असन, कोणाकडं पार असन. पहिली दरुजाच्या पुढं नेऊन टाकायची एक 10 पावलावर, 10 पावलावर. आता गावात जर राहत असेल तर गावात सरासरी एवढं घडत नाही, गावात मध्ये नाही घडत समजा एवढं, पण जंगलामध्ये काही आता तर सगळे लोक तुम्हाला सांगतो, आता भरपूरशी 50-60% लोक सगळे आता जंगलाने राहायला आहेत, जंगलाला त्याचे बंगले आहेत सगळ्याची. तर काय आहे ना, आपण ह्या लोखंडाच्या अवजारा दरुजात सोडा 10-20 पावलं, पण काही पावलावर टाकून द्यायचं तिथं. पार वाटले असं रवून द्यायची तिथं. रवून दिली ना पार, तुमच्या घरावर कशी जरी वीज पडायचं जर असलं ना, तर ते काय काम करते, लोह चुंबकाचं काम करते. कारण विजाचं आणि लोखंडाचं कुठंतरी लोह चुंबकासारखं काम तयार होते आणि ती इजाला खेचून घेते. किती वरून येऊ दे आपल्या घरावर पडायला, येऊ दे आपल्या घरावर पडायला, येऊ दे ईज, समोर तुमच्या लोखंड आहे ना, तुमची पार आहे ना, हातोडं कुऱ्हाड टाकेले ना, ईज त्याच्याकडेच आकर्षिला जाईल आणि जाळ होईन तिथं आणि आवाज पडन तिथंच. मग हे लोकांना आता शोध लावले आणि काहून वर बंगल्यावर गिंगल्यावर त्रिकोणी असं ते हे लावलं आणि जागीत लगे तिथून खाली लगे गज तो लगे खाली आणला जमिनीपर्यंत. काहून की ते तिथून खेचतं आणि जमिनीत सोडतं. पण आपण लगे डायरेक्ट पारगीर आपली बाहेर टाकून द्यायची आणि लगे त्याच्यावर जे काय व्हायचं धमाका त्याच्यावर होईल, आपल्यावर अरिष्ट येणार नाही. परत दुसरी गोष्ट काय, आता सगळ्या लोकांना हे टाकले सलाप आणि त्याच्यावर काही काहीचं अधुरं काम राहिलं ना, त्याच्या वर गज सोडले, कॉलमचे गज, कॉलमचे गज सोडले, कॉलमचे गज सुद्धा लोहचुंबकाचं काम करतात उघडे. कारण पाणी धोधो सुरू आहे, इजा गरजणं चालू आहे, वरून इजाचा मारा सुरू आहे, ते गज सुद्धा लोखंड असल्यामुळं खेचून घ्यायचं काम करू शकतात. म्हणून आपल्या बंगल्यावर, आपल्या सलापावर बीम असतील, कॉलम असतील, त्याच्यात गज उघडे असतील तर आपलं दोन दोन टोपले टाकून गज झाकून घेणे, बरोबर ना? गज झाकून घेणे. आपण रानात जर असेल ना तर आपण झाडाच्या साईडला जाऊन बसणे.
तुम्हाला वाटत असेल की झाडाच्या आडुशानं बसावं, पाऊस लय येऊन राहिला, झाडाच्या आडुशाला बसायचंच नाही, उघड्यावर बसायचं आणि ये म्हणायचं पावसाला किती घेतो आणि चमका म्हणायचं इजाला किती चमकतात. काहीच नाही होत, पडतच नाही. बघ हा बेव वाटणार आहे तुम्हाला, कानठळ्या पण बसणार आहे, पण त्याला नाविलाज असणार आहे. बरोबर आहे ना? त्याला नाविलाज असणार आहे. ही जी आपल्या घरावर पडणार नाही याची खबरदारी म्हणून हे लोखंडाचे अवजार थोडेफार बाजूला ठेवायचे. तुम्ही म्हणसान घरावर पत्र आहे बा आपले, मग लोखंडाची पत्राशी घेणं देणं नाही, पत्रापेक्षा लोखंडाला जास्त कॅच केल्या जातं असे बापदादे सांगतात. मी माह्या मनचं काही सांगत नाही, मी काही मोठा शास्त्रज्ञ नाही, पण बापदादे सांगतात लोखंडाला ईज खेचल्या जाते. म्हणून तुम्हाला सांगतो, आमचेच बाबा घराच्या दारात पुढं खुरप्या सगट टाकायचे. काय म्हणे, खुरप्या सगट, इळ्या सगट, कुऱ्हाडी, हातोडी दारात टाकून द्यायचं तिथं. म्हणजे हे काय असतंय, इजाला खेचून घेतंय, ईज पडू देत नाही आपल्या घरावर, आपल्याकडं बी आज येऊ देत नाही. आता काय रानामध्ये आणि रानामध्ये कधी कधी रानामध्ये सुद्धा आपण आपला अवजार जवळ घेऊन बसायचं नाही. काय असते, पाणी सुरू असला काही बायाला सवय असते, खुरपण इळान लगेच जवळ धरून हु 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 लगेच झाडाच्या खाली बसते पाण्याला भिवून. पण त्या टायमाला तिच्या हातात जर असलं ना भाऊ हे असं लोखंडाचं काही, तर ईज दणका दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुम्हाला एक पोटातली गोष्ट सांगू राहिलो, तुम्हाला ते फेकून द्या बाजूला, तुमच्या संग जे काय असन फेकून द्या बाजूला आणि एकांती जाऊन बसा, तुम्हाला काहीही होणार नाही. मी खोटं सांगणार नाही, अनुभव आहे. इजा धडा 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 जिकडं तिकडं पडतील, पण त्या आपल्याकडे येणार नाहीत. काहून येणार नाही? आपल्याजवळ लोखंडाचं काही ठेवू नका. हे मेन आहे. लोखंडाला ईज अवश्य घेरल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळं आहे का नाही एवढं सांगतो, आपल्या जनावराची, आपली बायकोची, लेकरा बाळाची हिफाजत करायची ना, साध्या सोप्या गोष्टी आहे, ईज पडणारच नाही. काय सांगू तुम्हाला, म्हणतो ईज पडणारच नाही. बाजूला कुठं पडन, आपल्या घरावर बी पडणार नाही. आज पावसा पाण्यात भले आधी आपल्या घरात सगळं अवजार असतील, पण पावसाचा अंदाज घेऊन आपल्या घरातलं काय म्हणतो आपण त्याला, ते हत्यारं बाहेर ठेवायची. आणि जर शक्य झालं तर आपण ते एका गजालं आहे ना, ते तीन कोणे बसून घ्यायचे आणि वर आपल्या याच्यावर लावून द्यायचं, आणि तिथून एक गज नाही ते एखादी पट्टी भाऊ जमिनीत आणून गाडायची. जर झालं काही तर ते खेचून घेईन आणि जमिनीत सोडून देईन, आपल्याला काही होणार नाही. म्हणून फक्त आज मला एवढं सांगायचं होतं की आता पावसाळ्याचे दिवस जवळ आलेत, आता पावसाळा लागणार आहे, आपण प्रतीक्षेत आहे, झ्या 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 करत पाऊस येणार आहे, इजाचा भडीमार होणार आहे, आभाळ बी मरणाचा गरगडणार आहे.
भीती पण वाटणार आहे. जिकडं तिकडं ओढे नाल्याला पुरं येणार आहे आणि सगळी हिरवळ हिरवळ, सगळी जिकडं तिकडे हिरवळ पसरणार आहे, आनंदी आनंद होणार आहे. पण त्या आनंदात इर्जन म्हणून इजापासून जपायचं काम करा बाबा हो. कोणाचं काही असं सांगता येत नाही, कोणी काही देवाच्या दार घरून येईल नाही की बुवा कोणावर ईज पडन आणि कोणावर पडणार नाही, ते सांगता येत नाही, ते नैसर्गिक आहे. त्याच्यामुळं तरी पण काय असतंय, मालाला जनावरं खातेत हे आपल्याला माहीत आहे, पण काटी कुपाटी लागली तर मालाला खात नाहीत. तशी गोष्ट आपण आपलं जपायचं काम करायचं. शेवटी मरण धरण तर हे देवाच्या हातात आहे, त्याला कोणी सोडू शकत नाही, त्याला कोणी अडवू शकत नाही, बरोबर ना? पण मग सांगायची एवढीच फक्त आशा होती की माझ्या मित्रमंडळीला एकदा सांगून द्यावं की बाबा हो, दिवस आता पुढं येणारे हे जरी पावसाचे असले, आनंद देणारे असले, पण काही घराच्या घरावर दुःखकळा पोहोचत्यात. त्या दुःखकळा आपण त्याच्यापासून सावध राहिलो पाहिजे. फक्त एवढं सांगतो दादा हो. आणि मी जे आतापर्यंत जे काय तुम्हाला सांगत होतो ते थोडं थांबतो, ते शब्द आवडते घेतो. तुम्हाला जर आवडलं तर लय सोन्याहून पिवळं झालं, आणि नसन जर आवडलं तर तरी म्हणा बाबा आता निदान नाही सोन्याहून तर निदान पिवळं का व्हायना झालं बस. तुम्हाला जर आवडलं असेल तर चांगली गोष्ट झाली. तुम्ही आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि ते काय म्हणतात ना, एखाद्या आपल्याला नाही दुसऱ्या शेतकऱ्याला पाठवा. जर तुम्ही पाठवलं ना भरपूर काही झालं बरं का त्याला. अहो तुम्हाला सगळं ह्या बा, तुम्ही हे माणसं हुशार, तुम्ही हे माणसं हुशार, तुम्ही हे मंडळी शहाणी. कसं आहे ना, तुम्ही सगळी मंडळी हुशार असल्यामुळं तुम्हाला काहीच सांगायची गरज नाही, तुम्हाला काहीच सांगायची गरज नाही. पण काय आहे ना, सांगायचं तेवढं धाडस करतो बा. कसं आहे, जर नाही बोललो तर तुम्ही म्हणसान बा काहीच सांगे ना तुम्ही, म्हणून सांगावं लागतं बा की बा मंडळी सगळ्याला बा नमस्कार नमस्कार, असं असं वागा, तसं तसं करा, तसं तसं करा. केल्यानंतर काय ना ते आधी केलेची पाहिजे, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. हे बरोबर आहे का नाही? ह्या म्हणीनुसार, या वाक्यप्रचारानुसार, या गोष्टीनुसार आपल्याला जर आपण करायचा प्रयत्न केला तर तो वाया जात नाही भाऊ, कोणतंच वाया जात नाही. काय म्हणून सांगू तुम्हाला, सांगा, काहीच केलेलं वाया जात नाही. म्हणून तुम्ही एकदा बाबा माझं जर ऐकलं तर या ज्या मी जेवढं जेवढं सांगितलं तेवढं करा, काही नाही, काही नाही होत. इजा गिजा हे नैसर्गिक आहे, जे व्हायचं ते होत बसन, पण जपणं आपलं काम आहे. मी जे सांगितलं तेवढं करा, केलं झालं चांगलं, चांगलं झालं. ठीक, धन्यवाद.